दिवस दुसरा. प्रतिकूल तेच बहुधा घडेल. आजचे शीर्षक. माझ्या या कष्टमय हेतुपूर्वक स्वतःवर कोसळून घेतलेल्या संकटांचे पर्वताखाली चिरडलेल्या आयुष्यात जर कोणता एकदा नियम पण अतिशय हितपरिणामी झाला असेल तर तो सदातीत प्रतिकूल तेच घडेल हे गृहीत धरून त्यास तोंड देण्याची मनाची सज्जता करून ठेवणे हाच होय. ज्यांचा ज्यांचा सर्वतोपरी असहाय्य अशा कालात, देशात वा परिस्थितीत जन्म झाला असेल आणि तरीही त्या परिस्थितीशी भयंकर झुंज खेळून तिला चित करून तिच्या छातीवर उभे राहून कोण्या नवयुगाची, कोण्या महान ध्येयाची उषा ज्यांना पाहावयाची असेल त्यांना त्यांना प्रतिकूल तेच बहुधा घडेल हे गृहीत धरून त्यास तोंड देऊ या नियमाचे हालहाल प्यायलाच पाहिजे. प्रतिकूल तेच घडणार आणि मी त्यास तोंडही देणार असा निर्धार केला असता क्वचित अनुकूल तेच घडले तर अर्थातच काही एक हानी न होता उलट तो अनुकूलाचा आनंद द्विगुणित होतो. पण अनुकूल तेच घडेल अशी आशा लालसा करीत बसले असता जर प्रतिकूल घडले आणि असहाय्य पिढीत जन्मलेल्यांच्या जीवनात तोच संभव अधिक, तर मात्र एकाएकी निराशेच्या कोसळणाऱ्या पहाडाखाली धैर्याचा चक्काचूर होऊन गेल्याविना सहसा राहत नाही. सिद्धीच्या मानस सरोवरावर क्रीडा करण्याचे ज्या पिढीचे भाग्य असेल ते राजहंस सुखनैव मुक्ताफळ भोजन करून बीजतंतूचा फराळ करोत. परंतु प्रयत्नांच्या मृत सरोवराच्या विषारी प्रदेशातून ज्या पिढीस मार्ग कंडावायचा आहे तिने प्रतिकूलाचे लोखंडाचे चणेच खावयाची व पचवायची सवय ठेवली पाहिजे. भयंकर आघात. परंतु प्रतिकूल तेच घडेल हे गृहीत धरण्याची थोडी सवय व शक्ती असलेल्या माझ्या मनास मूर्छना यावी इतका भयंकर आघात एकाएकी झाला. लंडनला धरले तेव्हाच मी गृहीत धरले की अंदमानाला 25 वर्षे काढावी लागणार. मार्सेलिसला पुन्हा धरला गेलो तेव्हाच की जेव्हा सर्व शिक्षित जगत मी फ्रान्सला परत दिला जाणार म्हणून निश्चितपणे म्हणत होते, पुन्हा मी गृहीत धरले की बहुधा फाशी जावे लागणार. पण अंती त्या दोन्ही गृहीत निराशा खोट्या ठरून त्या दोहोपेक्षाही एका अर्थी भयंकर अशी तिसरीच निराशा दत्त म्हणून पुढे टाकली. 50 वर्षे शिक्षा. अशा एकांत व उदास कोठडीत एकटा एक तास जो वाजे तो मोजीत जन्म काढावयाचा. ठीक, तर मग काढूया. हेगचा निकाल होण्याच्या आधीच 25 वर्षे कशी काढावयाची याचे एक मनोमय चित्र नकाशा मनात खेचलेच होते. त्यात जे माप स्केल धरले होते तेच आता द्विगुणित करावयाचे. या 25 वर्षात ज्याच्या योगाने जन्म सार्थक व्हावे आणि ज्याचे अर्पणाने मातृभूमीचे ऋण अत्यस्वल्प तरी हलके होऊन मनुष्यजातीची काहीतरी विशिष्ट सेवा घडावी असे या निस्सहाय, निस्साधन व निरुत्साह एकांत बंदिवासात कोणते कृत्य करता येणार?
रालेपासून क्युरोपॉटनिकपर्यंत अनेक थोर थोर बंदिवानांची चरित्रे आठवून पाहिली. पिलग्रिम्स प्रोग्रेस ज्याने लिहिले त्याला लेखन सामुग्री तरी मिळत होती. मला तर पेन्सिलीचा अर्धा इंच बारीक तुकडाही ठेवण्याची चोरी. मग स्टेडसारख्या बंदिवानाप्रमाणे वर्तमानपत्रात निरुपद्रवी म्हणून समजल्या जाणाऱ्या विषयांवर लेख लिहिण्याचे नावच नको. जवळ चिटपाखरू फिरकणे नाही म्हणून प्रचार अशक्य. कागदाचा तुकडाही ठेवणे अपराध. तेथे लेखनही असंभवच. स्वतः नुसते वाचन व ज्ञानप्राप्ती करीत राहावे तरी एक पुस्तक कधीतरी कसेतरी मिळाले तर मिळणार. आणि नुसते वाचून जे साचतच जाते ते ज्ञान फळहीन वृक्षाप्रमाणे किंवा ज्याच्या पाण्याने हजारो नसो पण एका अर्ध्या तृषिताचीही तृष्णा भागत नाही वा अन्नोत्पादनाने भूक शमवली जात नाही त्या जलाशयाच्या संग्रहाप्रमाणे केवळ वांझच नाही काय? मग ज्यांनी बंदिवासातही काहीतरी उपयुक्त थोर कार्य केले त्यांच्यापैकी कोणासही जो भोगला जाणार नाही अशा कठोर साधनहीन बंदिवासात मी कोणते कार्य करू शकणार बरे? महाकाव्य. अगदी लहानपणी एक इच्छा असे की आपण मराठीत एक महाकाव्य लिहावे. कोणते, काय, कसे इतकेच नव्हे तर महाकाव्य म्हणजे नक्की काय हेही निश्चितपणे कळत नव्हते. पण लिहावयाचे हा निश्चय. त्या लहान वयापासून आतापर्यंत ती इच्छा तशीच मनातल्या मनात डाचत होती. कर्मक्षेत्राच्या रणधुमाळीत जरी ती इच्छा जवळजवळ दिसेनाशी झाली होती तरी कारागृहाच्या एकांत कोठडीतील या शांततेच्या धुळीवर अंग टाकताच ती पुन्हा दृग्गोचर होऊ लागली. या कोठडीत सक्त कष्ट करतानाही निदान रात्री एकटे पडले असता दिवा न दिला किंवा कागदाचा वा पेन्सिलीचा तुकडा न बाळगू दिला तरीही एखादे काव्य रचता येईल. मनातल्या मनात कविता रचून पाठ करून जर त्या स्मृतिपत्रावरच लिहून ठेवीत गेलो तर त्यास तरी कोणी प्रतिबंध करू शकणार नाही. सध्याच्या अत्यंत निर्दय साधनहीनतेतही हे कार्य करणे शक्य आहे. आणि जर असे एखादे काव्य मला रचता आले तर बंदिवासातून कधीकाळी सुटल्यास व जर सुटलो तर मातृभूमीच्या चरणी या 25 वर्षांची प्राप्ती म्हणून हाही एक नवोपहार अर्पण करता येईल. तितके कार्यही काही लहानसहान नाही. मग जोवर त्याहून महत्त्वाचे कोणते कार्य शक्यतेच्या कक्षेत येऊ शकत नाही तोवर हे तर एक करूया. ठरले तर 25 वर्षात एक महाकाव्य रचावयाचेच. जर हेगचा निकाल विरुद्ध गेला तर बंदिवासात हातांनी सक्त श्रमाची कामे करतानाच इतर कोणत्याही साधनांच्या अभावी हे एक कार्य तरी करता येणार हे पाहून स्वभावाची कार्यपिपासा शांत झाल्यासारखी वाटली.
तळमळ क्षणभर थांबली. हेगचा निकाल विरुद्ध गेला. 25 वर्षांच्या स्थळी अकल्पित भयंकर अशी 50 वर्षाची शिक्षा झाली. तरी तोच कार्यक्रम निश्चित केला. इतकेच नव्हे, पण अंगीकृत महान ध्येयाच्या सिद्धीस्तव अशा निस्सहाय्य व निराश स्थितीतही अद्यापि इतके तरी करता येणारच. जीवनाचे सार्थक करण्यासारखे काही कार्य करणे अजूनही शक्य आहेच हे पाहून औदासिन्य कमी झाले. निष्क्रिय वैफल्याच्या भयाचा भार हलका झाल्यासारखा वाटला. उतावळ्या मनाने गणनाही करून टाकली की प्रत्यही कमीत कमी 10 किंवा 20 कविता नव्या रचून किंवा जुन्यावर आवृत्ती देऊन पाठ करण्याचा जर प्रघात ठेवला तर एक वा अर्ध लक्ष महाकाव्य रचणे संभवनीय आहे. तर मग आजच आरंभ. प्रथम श्री गुरु गोविंद सिंहाचे चरित्र गावयाचे. गोविंद सिंहाचे चरित्र. कारण गोविंद सिंह हुतात्म्यांचा मुकुटमणी होता. थोर यशाने मंडित झालेले थोर पुरुष राजप्रसादांच्या सुवर्ण कलशाप्रमाणे तेजपुंज दिसतातच. मग आज मला त्यांच्या चरित्रवर्णनाने, त्यांची ती यशोगीते गायल्याने जितकी शांती न मिळता उलट माझ्या कपाळी आलेल्या अपयशाची तीव्रता मात्र अधिक जाचू शकण्याचा संभव आहे. आज मला त्या यशाचा राजप्रसादाच्या पायाखाली खोल दडपून गेलेल्या अपयशाच्या पायाचे चिंतन हे ध्येय आहे. म्हणून चमकोर दुर्गातून निसटताना ज्याचा संपूर्ण पराभव झालेला आहे, ज्याचे माता पत्नी पुत्र वाताहत होऊन संसाराची राख रांगोळी उडाली आहे, ज्याच्या शिष्यांनीही त्याच्यावर शपथपूर्वक ठेवलेल्या निष्ठेचे त्यागपत्र देऊन आयत्या वेळेस त्यास सोडून त्या पराभवाचे व अपयशाचे खापर त्याच्याच डोक्यावर फोडलेले आहे, आणि तरीही जो सिंह ते अपयशाचे व दुःखाचे हालाहल एखाद्या रुद्रासारखा अवतार धारण करून पचविता झाला, त्या गोविंद सिंहाचे ते अपयशच आज मला गेय आहे. या माझ्या भयंकर दुःखास व अपजयास जे मेरुदंडाप्रमाणे आधार होतील, माझ्या पिढीच्या अपयशाच्या दुःखाच्या पराजयाच्या खोल पायावर भावी पिढ्यांचे यशप्रसाद ते अनुभवतील. भावनांच्या मनोऱ्यांवर चढून माझे मन दूरवरची दृश्य पाहण्यात रंगून गेले असता इकडे माझे हात ते काथ्याचे कठीण नाडे व चऱ्हाटे तोडण्यात, कुटण्यात, उकलण्यात गुंतले होते. प्रत्ययींचा म्हणून ठरलेल्या 10-15 आर्या रचून झाल्या. काथ्या उलगडणेही संपले, पण हातही सोलून निघाले, फोड उठले, रक्त गळू लागले. डोंगरीच्या बंदीगृहात हेगच्या निकालानंतर किती दिवस होतो आठवत नाही. प्रातःकाळी उठावे, व्यायामासाठी फिरताना योगसूत्रे मुखोद्गत म्हणावीत, त्यावरील एकेकावर अनुक्रमे विचार करावा. मग सक्त श्रमाचे म्हणून कठीण काम, हार्ड लेबर दिलेले असेल ते करावे आणि ते करतानाच मनात 10-12 नवीन कविता रचून व जुन्या पाठ झालेल्या आवृत्ती देऊन संध्याकाळी जेवण झाल्यावर तुरुंग बंद करून सर्व सामासूम झाले असता ध्यानधारणेचा काही अभ्यास साधावा. रात्री 9 वाजण्याच्या आतच निजावे. झोप मात्र गाढ लागे. एकलकोंडीतील हा असा कार्यक्रम चालला असता कधीकधी प्रवृत्तीचिये राजबिंदी, पुढा बोधाचिये प्रतिपदी, विवेकदृश्याची मांदी सारीत राहण्याची आटोकाट खटपट करीत असतानाही चिंतेची व उद्वेगाची धाड एकाएकी कोसळून जसा काही गळा चेपला जावा, जीव कासावीस होऊ पाहावा, वाटे आपल्या मागे कार्याचे काय होईल जर मग हेही कष्ट, पण क्षणभरातच मनाचा तोल पुन्हा सांभाळता जावा.